अरे ये मर्दा, वाजव की तुतारी, तानाजीचा व्हिडिओ आलाय. कसं तुतारी वाजलं की जरा जीवाला बरं वाटतं. काल हवा पेपरला मी बातमी वाचली, हवामान खात्याचा अंदाज काय असावा अंदाजवर. हवामान खातं म्हणतंय जावायला अंगठी केल्यास मुसळधार पाऊस.
बघा, जावयाच्या आशीर्वादाची जादू सुरू झाली. सासरवाडीत पाऊसच पाऊस पडला.
ही बातमी ऐकून गावाला गेलो, सासूबाईला म्हणलं, अहो जावायला अंगठी घेतल्यास हवामान खातं सांगतंय ते ऐका, गावात मुसळधार पाऊस पडणार आहे, जावायला फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे, फक्त जावायला अंगठी तेवढी करायची आहे. मग सासूबाईला विचारून सासूबाई काय म्हणते, आला कुठला मुर्दा, जा घरला, इथं काम ना धंदा नाही माणसाला, नाही अंगठी पाहिजे. आता काय बोलाव सांगा मित्रांनो, काय करावं मी? एकुलता एक जावाय, त्याला बी कोण काय करत नाही, ते घेत नाही ते. ए देवा, कुठं गेलाय तू? अरे ऐक आमचं थोडं तर. सासवांना चांगली बुद्धी दे रे बाबा, कधी तर होय म्हणून होय म्हणत म्हणत जाऊ द्या. नाही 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 नाही, काम नाही, धंदा नाही, पाणी नाही, हे दररोज बोंबल. हे म्हैस इकडे गेली, म्हैस तिकडे गेली, रेडा तकडा आहे आणि ती शेळ्या तकडा आहे. दररोज जावाय यावं, सासरवाडीत राहावं करावं, तर यांचं हीच ऐकावं. म्हैस सुटली, त्याचा ज्वारी खाल्ली, त्याची बाजरी खाल्ली, कोंबड्या सुटल्या, लोकांच्यात गेल्या, त्याचं भांडण यायचं. हिर पाडली आहे, हिरीत पाणी नाही, काय करायचं त्या हिरीला? अरे खाऊन पिऊन मरावं लागतं. बरोबर आहे, चुकीच आहे? माझा डोका लय गरम झालाय. आता गावाला जर गेलो काय खरं नाही. सासवानू सावध राहा. आयला आयुष्यभर आयुष्य गेलं आमचं. हे बायका अशा आहेत ना, काय सांगायचं तुम्हाला. हे वर्षातनं एकदा त्यांचा सण येतो बघा, वडाला पुजायचं. बायानो, तुम्हाला कधी बुद्धी यायची? घरच्या देवाला सांभाळा की वडाला पूजून कोण मोठा झालाय, कोण सुखी झालाय? घरच्या देवाला बघितलं तर सुखी होचाल. हे देवादी देवा, हे गणराया, नशिबी आल्या दोन बाया, अशी म्हणायची वेळ आणली आमच्यावर.
सासरवाडीत पाय ठेवला तर नद्या तुडुंब भरून वाहतील. ही फक्त जावयाच्या आशीर्वादामुळे होणार आहे बघा. ऐकून घ्या माझं, ही फक्त जावयाच्या आशीर्वादामुळं होणार आहे. बदल होणार आहे, गाव जलमुक्त होणार आहे, जलमय होणार आहे. आता गावाला गेल्यावर ना सासवानी नवीन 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 कपडे घ्या जावायच्यांना. ऐका आमचं, होईल चांगलं गावाचं, पाणी येईल, धान्य पिकतील. नाही ऐकलं तर जावा, पहिले दिवस होते तसेच आताचे दिवस येतील. ही फक्त जावायचा आशीर्वाद आहे. जावायचा आशीर्वाद घेणं कुणाला बी भेटत नाही, कुणाच्या नशिबात नसतंय. जावाय हा देव माणूस असतो. ऐकून घ्या, समजून घ्या.
अव मामान मामीन प्रेमान निरोप धाडीला, अव मामान मामीन प्रेमान निरोप धाडीला, धाडीला. लाडाचा जावाय गेलाय सासरवाडीला, लाडा.